खरंच वाटतं का तिच्या मनातल्या भावना तिच्या मुलांनी समजून घेतल्या असतील? तिच्या पतीने, आईने, वडिलांनी, भावाने तिला समजून घेतलं असेल? आता पण घरामध्ये तिच्याकडून रोज अपेक्षा करतो, पण तिच्या अपेक्षांचं काय? त्या समजून घेतल्या तर? मंडळी, तिच्या मनातल्या भावना जागृत महाराष्ट्रावर.
जागृत महाराष्ट्र प्रस्तुत तिच्या मनातलं.
कोण म्हणतं की माणसाचं आयुष्य उतारवयात संपतं? माणूस जिवंत असतो तोपर्यंत त्याला हक्काचं घर, माया आणि आधार लागतो. याच आधाराचा हात बनला आहे जनसेवा ओल्ड एज होम. गेल्या 4 दशकांपासून जनसेवा ओल्ड एज होम अनेक निराधार, अनाथ आणि एकाकी नागरिकांसाठी आधारवड ठरलंय. मढ, घाटकोपर आणि सोलापूर येथे या सेवाभावी संस्थांच्या शाखा आजही निस्वार्थपणे कार्यरत आहेत. या अतुलनीय कार्याची दखल घेत ॲडव्होकेट शिवाजी धनगे आणि ॲडव्होकेट वनिता भोसले यांना जागृत महाराष्ट्राच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्तानं आयोजित जागृत सन्मान सोहळा 2025 या सन्मान सोहळ्यात जागृत आदर्श समाजसेविका पुरस्कारानं अंधेरीच्या मेयर हॉलमध्ये गौरवण्यात आलं. या प्रसंगी सुप्रसिद्ध अभिनेते विजय पाटकर, आमदार हरुण खान, माजी नगरसेविका संगीता संजय सुतार, अंधेरी विधानसभा संघटक संजय मानाजी कदम, दिग्दर्शक दीपक राणे, त्याचबरोबर जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलचे संपादक अमोल शोभा गौतम भालेराव, संचालक सूरज भालेराव, कार्यकारी संपादक पंकज हेलोडे, गजानन बनसोड व लक्ष्मण डांगले उपस्थित होते.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.